आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत की प पंतप्रधान पीक विमा योजना याची खरीप हंगामाची तक्रार जी आहे ती तुम्हाला कंपन्यांकडे कशा प्रकारे करायची आहे, त्याची पद्धत कशा प्रकारे असणार आहे, हे आपण आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे एक पी डी एफ अवेलेबल आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना हंगाम खरीप. तर ही जी पी डी एफ जी आहे ती आपण या कृषी विभागाची अधिकृत वेबसाईट जी आहे ती डब्ल्यू डब्ल्यू डॉट कृषी विभाग डॉट कॉम याच्यावरनं ही पी डी एफ डाउनलोड केलेली आहे आणि याच्यामधील माहिती फक्त आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहोत शेतकऱ्यांपर्यंत. तर चला मग आता आपण याच्यामध्ये दिलेली माहिती पाहूया की कशा प्रकारे तुम्हाला याची तक्रार नोंदणी जी आहे ती करायची आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत Kharip hangam दोन हजार चोवीस पंचवीस मधील विमाधारक शेतकरी की ज्यांच्या शेतात सतत पावसामुळे नुकसान झालेले आहे उभ्या पिकांची, त्यांना येत्या बहात्तर तासातच कंपन्यांना तक्रार जी आहे ती कळवायची आहे. तर त्याची ती पद्धत कशा प्रकारे असणार आहे कंपन्यांना कळवण्याची, तर आता आपण ही जाणून घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे की कृषी रक्षक हेल्पलाईन क्रमांक जो आहे कंपन्यांचा अधिकृत टोल फ्री, त्याच्यावरती कॉल करायचा आहे आणि तो इथे अशा काही प्रकारे आहे आणि तो आहे चौदा चौवेचाळीस सात. तर या टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमच्या पिकाच्या झालेल्या नुकसानीची तक्रार जी आहे ती तुम्हाला या कॉलवरून दाखल करायची आहे. तर हे तुम्ही कॉलवरून देखील तक्रार नोंदणी करू शकता किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲप देखील उपलब्ध आहे. आणि ते ॲप काय आहे, तर ते ॲप आहे cop sorry crop insurance app. तर तुम्ही या क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून देखील याची तक्रार जी आहे ती नोंदवू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की या ॲपवरून तुम्हाला कशा प्रकारे याची तक्रार जी आहे ती नोंदवायची आहे. ॲप उघडल्याच्या नंतर तुम्हाला कशा प्रकारच्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, कुठे कुठे काय काय क्लिक करायचं आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर इथे आहे त्याविषयीची माहिती. तर पहिली स्टेप तुम्हाला काय करायची आहे, तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे, क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲप उघडल्याच्या नंतर कंटिन्यू ॲज अ गेस्ट या पर्यायावर क्लिक तुम्हाला करायचं आहे. तेथे तुम्हाला पर्याय दिले जातील, त्याच्यावर त्याच्यामधून तुम्हाला कंटिन्यू ॲज अ गेस्ट हा पर्याय जो आहे तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर तीन नंबर स्टेप अशी आहे जी तुम्हाला फॉलो करायची आहे, क्रॉप लॉस पीक नुकसान हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यावरती क्रॉप लॉस अशा प्रकारचं दिलेलं असेल तिथे तुम्हाला हा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन, तर जे पीक नुकसानीचे पूर्वसूचना हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पीक नुकसानीचा पूर्व पीक नुकसानीची पूर्वसूचना हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि तो निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावरती तुमचा मोबाईल क्रमांक जो आहे तो टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल, तो प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हंगाम खरीप दोन हजार चोवीस योजना आणि राज्य हे तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर नोंदणीचा स्रोत सी एस सी, त्याते तुम्हाला एक नोंदणीचा स्रोत निवडा म्हणून असं एक ऑप्शन येईल, तेथे तुम्हाला सी एस सी निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे पॉलिसी नंबर आहे का या समोरील रेडिओ बटन क्लिक करावे आणि विमा व पावती क्रमांक टाकावा आणि डन करावे. तुमची जी विमा पावती क्रमांक असेल, तुम्ही ती पावती भरली असेल, त्याचा जो काही क्रमांक असेल तो तुम्हाला तिथे टाकून द्यायचा आहे. पुढे विमा पावती क्रमांकवरती टिक करावे. तर त्याच्यानंतरची स्टेप तुम्हाला अशी करायची आहे की विमा पावतीचा क्रमांक जो आहे त्याच्यावरती टिक करून द्यायचा आहे. पुढे पॉलिसी नंबर तपशील दिसेल आणि हे केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे जो आहे तो पॉलिसी नंबरची तपशील, पूर्ण तपशील तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसेल त्या ॲपमध्ये. आणि ज्या गट क्रमांकामधील पिकाची तक्रार करावयाची आहे तो अर्ज निवडा. प्रत्येक गटाकरिता स्वतंत्र तक्रार करावी. म्हणजे तुमची तुम्हाला काय करायचं आहे, ज्या गट क्रमांकामधील तुम्ही पिकाची तक्रार करणार आहात ती वेगवेगळ्या गटानुसार वेगवेगळी तक्रार असायला हवी. पुढे घटनेचा प्रकार एक्सकेज रेनफॉल किंवा इनअंडेशन हा या दोन पर्याय दोन निवडायचे आहेत आणि त्याच्यानंतर घटनेचा दिनांक टाकून ज्या दिवशी पावसाचे नुकसान झालेले आहे तो दिनांक टाकावा. पीक वाढीचा टप्पा, सँडिंग क्रॉप आणि नुकसान टक्केवारी टाकावी. तर अशा काही प्रकारची स्टेप तुम्हाला त्याच्यानंतर फॉलो करायची आहे. नुकसान नुकसानाची टक्केवारी किती टक्क्यावर तुमचं नुकसान झालेलं आहे, पन्नास टक्के, वीस टक्के, सत्तर टक्के, ती टक्केवारी तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर हे टाकल्याच्या नंतर मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाधित पिकाचा फोटो घ्यायचा आहे की बाधित जो जे पीक खराब झालेलं आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याचा फोटो तुम्हाला त्याच्यावरतीच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आणि मग सबमिट बटन जे आहे ते तुम्हाला दिसेल, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे सबमिट. तर सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपली तक्रार यशस्वीरित्या दाखल होईल आणि एक डोकेट I D मिळेल, तो जनत करून ठेवा. आणि हे सर्व सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला यशस्वीरित्या तुमची तक्रार यशस्वी झाली अशा काही प्रकारे दाखल होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक डोकेट I D मिळेल, तो तुम्हाला तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे, जपून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या पिकाचे नुकसान करायची होती मोबाईलवरून, ॲपवरून. तर अशा प्रकारे होती याबद्दलची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.